सरांनी सुरुवात प्राथमिक शिक्षण ते <clears throat> सेवानिवृत्तीपर्यंत आपल्यासमोर विशद केलेला आहे. धन्यवाद सर. त्यानंतर कार्यक्रमाध्यक्ष आदरणीय अश्विन भाऊ बहुरूपी हे शुभेच्छा देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मंचकावरील सर्व उपस्थित शिक्षक वृंद, आजचा दिवस म्हणजे हा दिवस सर्व शिक्षकांसाठी एक दिवस येतोच, पण ह्या त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा जो प्रवास असतो शिक्षणाचा, त्या प्रवासामध्ये त्यांनी आपल्या आपुलकीचे लोक आणि जिव्हाळ्याचे लोक किती तयार केली यावरच त्या शिक्षकाची खरी पावती असते. आणि आमचे इंगळे सर असो किंवा करा कराडे सर असो, या दोघांनी आमच्या गावाच्या ज्या शिक्ष शिक्षणाची पात्रता आहे, ती शिक्षणाची उंची आहे, ती उंची वाढवण्यासाठी प्रयत्न केले. दोन धान्याचे दोन धान्याचे जे आपण ज्वारीचे जे दाणे म्हणतो ते दोन दाणे आहे. एक दाणा आपण सोन्याच्या पेटीत ठेवला आणि एक दाणा तो जमिनीवर पडला. जो जमिनीवर दाणा पडला त्या दाण्यातून हजारो दाणे तयार झाले आणि सोन्याच्या पेटीत राहिलेला दाणा तो जी तो कुजला गेला, त्याचे महत्त्व कुणाला कळले नाही. पण जो समर्पित झाला, स्वतःला या जमिनीमध्ये गाडून घेतलं, समर्पण केलं, त्याचे हजारो दाणे केले. असेच ते आमचे इंगळे सर असो की जे अजून जे शिक्षक असेल की जे समर्पित करतात स्वतःला, त्यांची पावती जो त्यांचा शेवटचा सण असतो ना त्यावेळेस ते सांगतात की समाधानाने म्हणतात की माझं आयुष्य हे सार्थकी लागलं, माझ्या आयुष्यात मी काहीतरी घडवलं. संपत्तीपेक्षा त्यांची ती पावती आहे की आपण किती आपल्या आयुष्यात सत्कार्य केलं किंवा आपल्या आयुष्यात आपण किती मुलांना घडवलं हे ते तेच सांगू शकते आणि त्यांचं मनच त्यांना सांगू शकते, ते पावती त्यांना मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरांनी सुरुवातीलाच म्हटलं की हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे, मानसाने मानसास संग वागणे, मानसा संग वागणे. हे जर ब्रीदवाक्य आपण आपल्या मनामध्ये ठेवलं ना तर कशाचीच आपल्याला गरज नाही. मशानभूमीची संकल्पनांनी सांगितली की खूप सुंदर मशानभूमी आहे, मशानभूमी गावापासून जवळ झाली. ही जवळ मशानभूमी का आहे? ती सगळ्यांना मशानभूमी दिसली पाहिजे आणि सगळ्यांना पेटणारं सरण दिसलं पाहिजे आणि वाटलं पाहिजे की आपला शेवटचा दिवस इथेच आहे. म्हणून इंगळे सरांनी इंगळे सरांनी मी सुरुवातीला शाळेमध्ये आलो आणि इंगळे सरांना बघितलं, म्हटलं इंगळे सर म्हणा त्यांच्या पर्सनॅलिटीवर म्हटलं खरंच ते शाळा सांभाळू शकेल काय, पण ज्यावेळेस त्यांचा समर्पण मी बघितलं त्यांची जिद्द बघितली, ते स्वतः झाडत होते, स्वतः करत होते. त्यावेळेस समजलं की मी अध्यक्ष जे आमचे संदीपदा ज्यावेळेस अध्यक्ष होते त्यांना सांगितलं पूर्ण स्वातंत्र्य, त्यांना स्वातंत्र्य द्या, शिक्षकांना स्वातंत्र्य द्या, कारण खरे शिक्षक इथे आलेले आहे, त्यांना बंधन कुठंच भेटलं पाहिजे नाही. त्याच पावलावर या शाळा समितीने पूर्ण स्वातंत्र्य, मला तरी वाटत नाही की कुठेतरी बंधन या शिक्षकांना शाळा समितीला भेटलं असेल. या सर्व याच्यातून आज जी शाळा उभी झाली आहे त्यामध्ये सर्व शिक्षकांचा, ते अंबाळकर सर असो जे मुख्याध्यापक आमच्या शाळेला मिळाले आहे, ते इंगळे सर असो, की त्या अगोदर झालेले जे आहे आणि जे येणारे आहे त्यांचं इथे तुकडोजी महाराजचा पुतळा आहे आणि गेटमधून ज्यावेळेस ते येतील आणि तुकडोजी महाराजचा पुतळा दिसल्यावर त्यांना कळेल की कोण्या विचारांना आपल्याला इथे कार्य करावे. आता जेवणाची सगळ्यांना आतुरता आहे, कारण दोन टाइमचं जेवण आम्ही ठर-, शाळेने आयोजित केलेलं आहे, सकाळचं आणि संध्याकाळचं, आणि दोन्ही जेवण आहे.
दोन्ही आहे.
त्याच्यामुळं कोणालाही घरी गे-, गेल्यानंतर जेवण मागण्याचे, कारण दोन, दोन टाइमचं जेवण आम्ही दिलं आहे तुम्हाला. तर मी इंगळे सर आणि कराडे सर यांना दोघांना पुढील आयुष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं जे कार्य आहे ना, त्यांनी जे केलं समाजासाठी, त्यात त्यांचं पुढील आयु-, जे उज्ज्वल आयुष्य आहे ना ते खूप सुंदर आणि भरलेलं असेल, एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. कार्यक्रमाध्यक्ष विशेषतः अश्विन भाऊ उपसरपंच होते, विद्यमान सदस्य आहेत आणि पाणी फाउंडेशनचे ते ट्रेनर होते, मला माहित आहे. टाळ्या वाजवा त्यांच्याकरता. माणसाचा स्पीच ओळखायला येते. असो, जगात सर्वात पहिल्यांदा प्रसिद्ध होणारं सायन दैनिक म्हणजे विद्यार्थी असतात आणि विद्यार्थीच आपली पावती देत असतात. हसून जगता येण्यासारखे असे काही क्षण असतात आणि अशा काही क्षणांचे आपल्यावरती ऋण असतात. गौरव काळे सर आभार व्यक्त करण्याकरता अगदी थोडक्यात इकडनं सूचना आलेली आहे मला लवकर घ्या म्हणून, म्हणजे खानाखुना झालेली आहे. जेथे संपते श्रोतियांची क्षमता तेथे करावी लागते कार्यक्रमाची सांगता. आदरणीय गौरव काळे, खरोखर गौरव जिल्ह्याचा गौरव आहे. धन्यवाद. नावात गौरव आहे.
धन्यवाद सर. आभाराचे भार कशाला, फुलांचे हार कशाला, बांधूया एकमेकाच्या हृदयात घरे, त्या घरांना दार कशाला. आजच्या या सेवापूर्ती निमित्त या कार्यक्रमाला उपस्थित या ज्ञानपीठावर या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच या आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तथा सर्व सदस्यगण, आजचा कार्यक्रम ज्यांच्यासाठी होता असे सत्कार मूर्ती आमच्या शाळेचे माजी मुख्याध्यापक तथा या बेनोडा केंद्राचे केंद्रप्रमुख तथा पुसला बीटचे विस्तार अधिकारी आणि आमचे जावई आदरणीय श्री इकडे सर, तसेच या शाळेतील विशेष शिक्षक आमचे मोठे दादा आदरणीय दिलीप दादा कराडे यांचा आज सपत्नीक येथे सत्कार झाला. तसेच या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून पंचायत समितीतील सर्व अधिकारी वर्ग ज्यांनी या कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन केलं असे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री अंबाळकर सर, तसेच या तालुक्याचे नोडल अधिकारी श्री चंदन आडे सर आणि ज्यांनी संचालन केलं असे आमचे या तालुक्याचे विस्तार अधिकारी आदरणीय बुरंगे सर, तसेच उपस्थित या केंद्रातील सर्व शिक्षक शिक्षिका आणि या शाळेतील पूर्ण सहकारी करणारे आमचे बांधव तसेच विद्यार्थी, आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला आलात त्यानिमित्त आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं तसेच शाळेच्या वतीनं आणि केंद्राच्या वतीनं आपले आभार मानतो आणि अध्यक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम येथे संपला असे जाहीर करतो. आणि सर्वांना एक विनंती आहे, जेवणाचं ताट तयार आहे, तुम्हाला जाऊन फक्त बसायचं आणि जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. आणि विनंती अशी आहे की जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये, ही सर्वांना विनंती आहे.
जात नाही,
आणि आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम इथंच संपला असे जाहीर करतो.
जेवण झाल्याशिवाय जाणच होत नाही.